कडेगाव तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळा संपन्न. तालुका कृषी विभागाचा शाश्वत शेतीच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल. कडेगाव तालुक्यासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात खरीप हंगाम निहाय पेरणी केली जाते. या पार्श्वभूमीवर 2025 पूर्वतयारीचा भाग म्हणून तालुका कृषी अधिकारी कार्यालय कडेगाव यांच्या वतीनं तालुकास्तरीय शेतकरी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. दिनांक 6 मे रोजी ही कार्यशाळा तालुका पंचायत समिती कडेगाव कृषी कार्यालयामध्ये उत्साहात पार पडली. कार्यशाळेची सुरुवात माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार व उपविभागीय कृषी अधिकारी प्रकाश कुंभार, कडेगावचे तहसीलदार अजित शेलार, पंचायत समितीचे अधिकारी प्रशांत राऊत, जालिंदर वाजे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पाणी फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक प्रशांत गवंडी तसेच तालुका मंडळ अधिकारी RR कोळी होते. या कार्यशाळेत विविध तज्ज्ञांनी महत्त्वाचे विषय मांडले. गट शेतीच्या संकल्पना, फायदे व अंमलबजावणीबाबत माहिती दिली. नैसर्गिक शेतीविषयी सखोल मार्गदर्शन तालुका कृषी अधिकारी विवेकानंद चव्हाण, तहसीलदार अजित शेलार, पंचायत समिती अधिकारी प्रशांत राऊत यांनी खरीप हंगामाच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना वेळेवर निविष्ठा व्यवस्थापन, पीक नियोजन व हवामानानुसार शेती पद्धतीचं महत्त्व पटवून देत प्रभावी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत कडेगाव तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यकांनी विविध विषयांवर पॉवर पॉईंट सादरीकरण करून शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण केली. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञान, कृषी यंत्रसामग्री, सोयाबीनसह इतर विविध पिकांवरील पीक संरक्षण, बीज प्रक्रिया, मृदा 6/10 संध यांसह विविध विषयांवर सादरीकरण केले. शेतकऱ्यांनी कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला व शंका समाधान सत्रात सक्रिय सहभाग घेतला होता. ही कार्यशाळा कडेगाव तालुक्यातील 10 सेंद्रिय शेतकरी गट व शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामाच्या पूर्वतयारीसाठी प्रभावी ठरली असून शाश्वत व सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करण्यास मार्गदर्शक ठरली आहे. या कार्यक्रमावेळी समन्वयक बजरंग पवार व आत्मा विभागाच्या देवयानी मोहिते, कृषी तंत्र विभागाच्या चंचल मोहिते, अतुल बामणे, कृषी पर्यवेक्षक MB Chavan, Shivambe agro producer कंपनीचे शिवाजी मोहिते, आनंदराव पवार, शैलेंद्र पाटील, आनंदराव मोरे, चंद्रशेखर देशमुख, बाळासाहेब चव्हाण, अविनाश महिंद, पांडुरंग शिंदे, रामचंद्र सोनताटे, कृषी विभाग आणि तालुका कृषी पंचायत कर्मचारी वर्ग कडेगाव उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार तालुका कृषी सहाय्यक सचिन अमृतसागर यांनी केले. समाज मनाचा अचूक वेध घेणारा आपल्या हक्काचं news channel power Marathi news network.
नियोजन केलेलं आहे. जे कीड व्यवस्थापनाचं नियोजन असेल, तुमचं खत व्यवस्थापनाचं नियोजन असेल, की ज्या ज्या पद्धतीनं आपल्या जे जे मी आता बघितली आपली नियोजनाची टिपणी, गावनिहाय नियोजन आहे.
गावनिहाय नियोजन आहे आणि तारखीनिहाय नियोजन आहे, व्यक्तिनिहाय नियोजन आहे. याप्रमाणे नियोजन झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या पीक कापणी प्रयोग घेतो खरीपाचे किंवा जे वेगवेगळे तक्ते, हे तक्ते पीक विम्यासाठी असेल किंवा इतर शासनाच्या मदतीसाठी असतील किंवा पीक कापणी प्रयोगात येणारे जे काही आकडे असतील, हे आकडे अतिशय महत्त्वाचे असतात, कारण या आकड्यांच्या भरोशावर शासन एखादा धोरणात्मक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेत असतं. हा धोरणात्मक निर्णय शासन घेत असल्यामुळं पीक कापणी प्रयोगाचे आकडे असतील किंवा आपले पीक विम्याचे असतील किंवा आपण जे वेगवेगळे तक्ते भरून देतो खरीपाचे, वेगवेगळ्या गावातील असतील, वेगवेगळ्या पिकांचे असतील, हे जे तक्ते भरून देतो हे तक्ते काळजीपूर्वक भरून दिले पाहिजेत. या आपल्या ज्या आता आपली ट्रेनिंग पण होईलच, यामध्ये जे काही आकडे देतो या आकड्यांच्या आधारे कलेक्शन करून हे आकड्यांच्या आधारे शासन हे शेतकऱ्यांसाठी एक धोरण ठरवत असतं. त्यामुळे हे आकडे हे काळजीपूर्वक जे जे काही SOP आहे, आपली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे प्रत्येक गोष्टीची, या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचा अवलंब करून हे प्रयोग, पीक कापणी प्रयोग झाले असले पाहिजेत आणि त्यानुसार आपल्याकडून हे आकडे दिले गेले असले पाहिजेत, जेणेकरून शासनाला कुठलंही शेतकऱ्यांसाठी धोरण ठरवताना अचूक अशा पद्धतीचे आकडे प्राप्त होतील आणि शासन अचूक अशा पद्धतीनं चांगलं असं धोरण शेतकऱ्यांसाठी ठरवू शकेल. ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. या पद्धतीनं मी सर्वांना हे आव्हान देतो. खरीप आढावा बैठकीत या येणाऱ्या खरीपासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.